सर्व सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे विद्यार्थी मित्रांनो यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या ला सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील एकूण सात विषय असेल यात आणि हजार पेजेसच्या नोट्स असतील त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिल्या जातील पहिल्या पंचेचाळीस दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केले जाईल आणि पुढील पंचेचाळीस दिवसात जी के रिजनिंग आणि मॅथ कवर केले जाईल आणि शेवटचे दहा दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि अॅनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल जसे की पुस्तक कोणतं निवडायचं टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल त्यानंतर पुढील वैशिष्ट्य जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो पाचशे एक रुपये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉलही करू शकता